नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये ना मी तुम्हाला सांगणार आहे की माझे Dreams काय आहेत आणि मी Vlogging का स्टार्ट केली आणि इन फ्युचरमध्ये मला काय करायचं आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण स्टार्ट करूया अं, कशापासनं, थांबा, हां आपण स्टार्ट करूया की मी Vlogging का स्टार्ट केले. तर सगळ्यात पहिली गोष्ट ना, म्हणजे मला कॉन्टेंट क्रिएशनमध्ये इंटरेस्ट होता. म्हणजे मला असं काहीतरी करायचं होतं की जे महाराष्ट्रामध्ये कोणी केलंच नसेल. पण असं मला कळत नव्हतं की काय करावं, मिनी ब्लॉग्स करावं का, पण मिनी ब्लॉग्स करावं, Vlogging करावं का, असं कुठला कॉन्टेंट बनवावं ज्याने मी व्हायरल होऊ शकतो किंवा मला फेम भेटू शकतं, रिस्पेक्ट भेटू शकते. पण तसं मला कळत नव्हतं. मग मी हळूहळू मिनी ब्लॉग्स चालू केले ते, हे तर तुम्हाला मागच्या ब्लॉग्समध्ये सांगितलंच मी. हळूहळू मिनी ब्लॉग्स चालू केले, परत आता ब्लॉगिंगमध्ये घुसलो आहे आणि ही ना Vlogging आता मी कंटिन्यू करायला लागलो आहे, कारण असं ना मला आता इंटरेस्ट वाढायला लागला आहे. आणि असं नव्हतं की मला नुसतं ब्लॉगिंगमध्येच काहीतरी करायचं होतं. माझं एवढंच डोक्यात होतं की मला मोठं काहीतरी करायचं आहे. पण असं नव्हतं की मला कॉन्टेंट क्रिएशनमध्येच करायचं आहे. माझं असं होतं की मला स्पोर्ट्समध्ये पण चालेल किंवा बिझनेसमध्ये करायचं आहे किंवा मग कॉन्टेंट क्रिएशनमध्ये. पण परत समजत गेलं की जर बिझनेस करायचा आहे तर तुम्हाला आधी फेस व्हॅल्यू बनवावं लागेल. म्हणजे बिझनेस जर चालवायचा असेल तर आपल्याला दोन गोष्टी लागतात, एक ब्रँड व्हॅल्यू आणि एक फेस व्हॅल्यू. तर ती कशाने बनवू शकते? तर ती सगळ्यात सिम्पल गोष्ट आहे. आता यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुक ह्याच्यावर तर आपली सिम्पली इझिली आपली फेस व्हॅल्यू बनवू शकते. तर त्यामुळं मी Vlogging चालू केली होती, म्हणजे मिनी Vlogs बी चालू केले होते आणि Vlogging बी चालू केले होते. तर आता त्यामुळं मी Vlogs करायला चालू केलं आणि आता डे बाय डे मला इंटरेस्ट वाढायला लागला आहे, कमेंट्स चांगले यायला लागले आहेत, जरा भारी वाटायला लागले. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला इन फ्युचरमध्ये काय करायचं आहे, तर माझं असं काय नाही, माझ्याकडे असे ऑप्शन आहेत बरं का आता सध्याला जास्त. जसं की माझ्याकडे क्रिकेट आहे, म्हणजे स्पोर्ट्स कोटा, स्पोर्ट्समधनं एखादं सर्टिफिकेट लागलं तर एखादी मोठी जॉब भेटू शकते. दुसरी गोष्ट बिझनेस करायचा आहे. माझे माझं असं सगळ्यात एक नंबरला पॉईंट, सगळ्यात एक नंबरला बघायला गेलं ना तर बिझनेस आहे, दोन नंबरला कॉन्टेंट क्रिएशन, तीन नंबरला स्पोर्ट आणि चार नंबरला मग स्टडी. पण अभ्यास अभ्यास मी धरतच नाही, कारण अभ्यास मला अभ्यासामधलं कायसुद्धा येत नाही. आणि मला असं काय करायचं आहे की जे आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये कोणी केलं नसेल. आता असं बघायला गेलं ना, म्हणजे महाराष्ट्रामध्ये तुम्हाला सांगतो, मी काहीतरी त्या दिवशी बघत होतो, महाराष्ट्रामध्ये कोणतरी आहे की ती डेली Vlogs अपलोड करते, पण ती व्हायरलच होत नाही आहे. कारण आता कसं झालं आहे, माझी पण ती चुकी होती, मला कळतं की एकच गोष्ट जेव्हा लोक बा सारखे बघायला चालू करतात ना तेव्हा जास्त काय होत नाही, व्हायरल होत नाही किंवा लोकांना रिलेटिव्ह वाटत नाही. ती मला पण चुकी कळायला लागली, ती मी पण करायला लागलो की एकच गोष्ट सारखी सारखी दाखवायला लागलो आहे आणि ती मला चेंज करायची. दुसरी गोष्ट, की daily vlogs अपलोड का करायचे आहेत की आता बघायला गेलं ना, मला मला असं नाही की मला इंडियामध्ये फेमस व्हायचं आहे किंवा मला इंडियामध्ये नंबर वन व्हायचं आहे. इंडियामध्ये ऑलरेडी आहे सौरभ जोशी, ऑलरेडी एक नंबरला आहे, पण महाराष्ट्रामध्ये नाही ना कोण तसं. त्यामुळं मला महाराष्ट्रामध्ये व्हायचं आहे. आणि आपले लोकल लँग्वेज फक्त महाराष्ट्रामध्येच आहे, म्हणजे बाहेर पण चालते पण मेन कुठं आहे महाराष्ट्रामध्ये. तर त्यामुळं मला महाराष्ट्रामध्ये करायचं आहे की जो कोणी कोणी केलं नाही. त्यामुळे मी ही डेली Vlogging चालू केली. आता मला माहीत नाही मी किती दिवस करू शकतो, किती दिवस नाही करू शकत, कसं करणार कसं नाही करणार, कसं मॅनेजमेंट करीन मी, हे काय सुद्धा मला माहीत नाही, पण करायचं आहे एवढं गोष्ट महत्त्वाची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणलं की Dreams काय आहेत माझे, म्हणजे आता तुम्हाला ऐकलं ना तुम्ही तुम्हाला वाटेल की यार मी लयच हवेत बोलतोय किंवा मी लयच असं बोलतोय की ती इम्पॉसिबल आहे. तर माझ्या Dreams काय आहेत, मला ना आता माझे बघायला गेलं ना, माझे घरचे बंगल्यामध्ये राहतात बरं का, म्हणजे आमचा बंगला आहे, तर ह्या बंगल्यामध्ये माझे घरचे राहतात. तर आता मला बंगल्यामध्ये राहायची इच्छा नाही, आता मला विलामध्ये राहायचं आहे. म्हणजे ती असं फिलिंग येते की माझ्या असं आता असं बघायला गेलं तर माझ्या घरच्यांकडं पण काय नव्हतं, माझ्या फादर मदर पण कडं पण काय नव्हतं, त्यांनी पण असं जीवन एक पत्र्याच्या खोलीतनं चालू केलं, तर आज ह्यांच्याकडे बंगला आहे. तर माझ्याकडे आत्ता सध्याला बंगला आहे, तर मी विलामध्ये का राहू शकत नाही? तर असं माझा माइंडसेट आहे. दुसरी गोष्ट, माझ्याकडे बी एम डब्ल्यू गाडी असली पाहिजे. मला ना, मी म्हणजे तुम्हाला सांगतो, मी जेव्हा क्रिकेटला होतो का नाही पुण्याला, मी दोन हजार एकवीसमध्ये इलेक्ट्रिकल बी एम डब्ल्यू बघितली होती. त्याची प्राईस तेव्हा काहीतरी तीन करोड होती, आता काहीतरी चार करोड आहे. तेव्हापासून ती मला गाडी अजून माझ्या मनात बसली. चार वर्ष झालं आज त्या गोष्टीला, तरी ती मला असं काय कुठलं जर असं स्वप्न आठवलं का नाही, ती गाडी पहिल्यांदा आठवते. तर ती गाडी घ्यायची मला आणि मी घेणार. आणि हे मला किती पुढच्या पाच वर्षामध्ये काय जर झालं तर अचीव करायचं आहे. स्वतःचा एक बिझनेस टाकायचा आहे. बिझनेस टाकायचा म्हणजे असं नाही टाकायचं की हां माझं एक माझं दुकान असलं पाहिजे किंवा माझं एक शॉपिंग शॉपिंगचं दुकान असलं पाहिजे किंवा कपड्यांचं दुकान असलं पाहिजे, असं नाही. मला स्वतःचं एक ब्रांच बनवायची, एक ब्रँड नेम बनवायचं आहे, Vipul surve. तसं असं मला मोठं काहीतरी माझं असं होतं की आता लोकं म्हणतात का नाही की देव तुम्हाला एकच चान्स देतो, पण ती चान्स तुम्ही कन्वर्ट केला तर तुमचं काहीतरी होतं. देवाने मला लय चान्स दिलेत, मी नाही कन्वर्ट करू शकलो, पण मी आता स्वतः असं काहीतरी करतोय की मी स्वतः चान्स कन्वर्ट करणार आहे. म्हणजे मी स्वतः ती चान्स बनवणार आहे की जी मला पुढं फ्युचरमध्ये लय सक्सेसफुल बनवू शकतो. तर ती आता मी ट्राय करतोय. आणि तुम्ही पण हे, तुम्हाला पण ही गोष्ट सांगतो बरं का, जर तुम्हाला बी कोण म्हणत असतं का नाही की लाईफमध्ये एकच चान्स भेटतो, तीच चान्स आपल्याला कन्वर्ट करायचा असतो सक्सेसफुल होण्यासाठी, तर तसं काहीसुद्धा नसतं बरं का. लाईफ तुम्हाला एक चान्स देते हे मान्य आहे, पण त्या चान्समध्ये जर तुम्ही सक्सेसफुल नाही झाला तर तुम्ही स्वतः पण एक चान्स कन्वर्ट करू शकता. त्यामुळं असं विचार करू नका की काही नाही करू शकत, काय होऊ शकतं का नाही. सगळं काय होणार, फक्त तुमचा इंटेन्शन चांगला राहू द्या, तुम्ही मेहनत करत राहा आणि असं विचार, पॉझिटिव्ह विचार करा. मी आता मला तुम्हाला सांगतो, मला ना सगळे म्हणतात यार तू लयच मोठं विचार करतो, तू असं नाही होऊ शकत, आपण काय आहे, आपली परिस्थिती काय आहे, आपल्या आईबापांची परिस्थिती काय आहे. पण यार आता ही जी मोठे मोठे यूट्यूबर्स आहेत किंवा मोठे मोठे बिझनेसमॅन्स आहेत, त्यांनी पण झिरोमधनं स्टार्ट केलं आहे ना. आज त्यांना बी तेव्हा वाटलं असेल का की यार आम्ही पण सक्सेसफुल होईन, नसनच वाटलं ना, पण झालेत ना आज ती. पण तुम्हाला कधी बी सांगतो, जे आपल्या लाईफमध्ये काही गोष्टी होत असतात का नाही, ती दोन वेळा होत्यात. एकदा तुमच्या माइंडमध्ये एक होती आणि एक रियालिटीमध्ये होती. ही मी यूट्यूबवर बघितलं होतं, पण ही माझ्या माइंडमध्ये बसलं की मला पण तसं कळतं की आता ब्लॉगमध्ये जर मला काय दाखवायचं असेल तर ती आधी माझ्या माइंडमध्ये येतं, मग मी ती ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवतो. तर तीच सांगायचं आहे की पहिल्यांदा तुम्ही इथनं विचार करा आणि परत मग रियालिटीमध्ये ते रिॲक्शन द्या. तर माझे स्वप्न असेच आहेत की मला मोठं काहीतरी काय, मा-, मला असं नाही की मला लईच मोठं करायचं आहे, मला असं करायचं आहे की मला फक्त महाराष्ट्रामध्ये मोठं करायचं आहे, माझं नाव मोठं करायचं आहे, माझं फेस व्हॅल्यू बनवायची स्वतःची. आणि आता माझं कसं काय माहिती आहे का, माझ्या घरच्यांनी का नाही कुठं लांब लई ट्रॅव्हल केलं नाही, म्हणजे अशी त्यांची ख्वाहिश आहे की आम्हाला विमानातनं फिरायचं आहे. म्हणजे आमच्याकडं परिस्थिती अशी आहे की आम्ही गाडीतनं फिरू शकतो, पण अशी परिस्थिती बनवायची घरच्यांसाठी की आम्ही पन्नास हजाराचं एकासाठी तिकीट करून जाऊ श-, जायचं आहे, असं अशी परिस्थिती मला स्वतःला बनवायची आहे. तर त्यासाठी मला मेहनत करायची आता. आणि मोबाईल धरून हात दुखायला लागला आहे. तर हेच माझे स्वप्न आहेत की आता तसं तसं तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कितीतरी म-, वेळा म्हणलं असेल की मला महाराष्ट्रात काहीतरी मोठं करायचं आहे, मोठं करायचं आहे, पण माझे असे स्पेसिफिक स्वप्न काय नाही की मला असंच काहीतरी करायचं आहे. फक्त माझं एवढं स्वप्न आहे की जे कोणी केलं नाही ते मला करायचं आहे, कारण स्वतःचे मोटिवेशन मी स्वतः आहे. मी तुम्हाला सांगतो, तुम्ही जर आता यूट्यूबवर गुगलवर बघत असताना की, अ, मोटिवेट कसं व्हायचं, तर ते बघू नका. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की स्वतः एक मोटिवेशन बना. ही मोटिवेशन हे का नाही, ही फक्त महिन्याभराची गोष्ट असते किंवा पंधरा दिवसाची गोष्ट असते किंवा एक दिवसाची गोष्ट असते, पण जेव्हा स्वतः तुम्ही एक मोटिवेशन बनता नाही, म्हणजे स्वतः जर एक मोटिवेट असेल, मोटिवेट पर्सन असेल किंवा लोकं तुमच्यापासून इन्स्पायर होत असत्यान, तर ती सगळ्यात मेन गोष्ट आहे रे. तसं बना. आणि आता तुम्हाला वाटत असेल की यार आम्ही तर अजून झिरोमध्येच आहे, अं, आमच्याकडं, आमच्याकडे बघून कोण मोटिवेट होणार, कोण इन्स्पायर होणार, तर तसं काही नसतं. तुम्ही चार चांगल्या गोष्टी करा, लोकं तुमच्यापासून मोटिवेट होतात. तुम्ही एक चांगली गोष्ट करा, लोकं तुमच्यापासून इन्स्पायर होतात. तुम्ही जर असं विचार करत असताना की निगेटिव्ह राहत असताना, तर लोकं निगेटिव्हच होणार ना, तुमच्यापाशी वातावरण पण निगेटिव्हच होणार आहे. त्यामुळं फक्त पॉझिटिव्ह राहा, आनंदी राहा, लाईफला एन्जॉय करा. मी तुम्हाला सांगतो, आता तसं बघायला गेलं तर आता सध्याला माझा माइंडसेट कसं आहे माहिती आहे का, म्हणजे एक रियालिटीमध्ये म्हणजे माझं कंट्रोल नाही माझ्या माइंडवर. सगळं बसकाट मोबाईलमधलं किंवा Vlogging चं किंवा अभ्यासाचं किंवा क्रिकेटचं किंवा असं प्रॅक्टिसचं सगळं भस्काट झालं आहे. त्यामुळं मला काय करावं ती मला कळणार नाही. माझ्या माइंडवर सुद्धा माझा कंट्रोल नाही, म्हणजे असं विषय झाला आहे. तर ती कंट्रोल आणायचं आहे मला, Vlogging मध्ये थोडं इम्प्रूव्ह करायचं आहे. ती एक एक गोष्टच नाही दाखवायची मला. परत मला सजेशन पण येतात चांगले की कॉलेजमध्ये Vlog दाखव. आणि खरं सांगायचं झालं ना, मी अजून पण लई भेतोय, लय म्हणजे लय भेतोय की कसा कॉलेजमध्ये Vlog शूट करू मी, कसं कसं लोकांसमोर बोलू मी. तर ती भीती मारायची, ती पटापटा नाही होणार, पण नक्की होईन, ट्राय करेन मी, ट्राय करण्याचा प्रयत्न करतोय. आणि लय जणांचे कमेंट मला येतात की तू कुठं राहिलाय. मी तुम्हाला सांगतो, मा म्हणजे मी कमेंट करून सांगतो बरं का, पण काय विषय काय होतो माहिती आहे का, कधी कधी यूट्यूबवर नका नाही कमेंट, म्हणजे ज्या माणसाला कमेंट ज्या माणसाने कमेंट केली का नाही त्या माणसापर्यंत कमेंट जात नाही. तर मी तुम्हाला आता सांगतो की मी इंदापूर महाराष्ट्र इथे राहतो, म्हणजे इंदापूर पुणे महाराष्ट्र ही माझं प्लेस आहे, लिव्हिंग प्लेस आहे माझी, तर तिथं मी राहतो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचा सगळ्यांचा सपोर्ट वाढायला लागला आहे, सबस्क्रायबर वाढायला लागले आहेत, कमेंट्स वाढायला लागले आहेत, त्यामुळे मी खूप खुश आहे. आणि मला एक कमेंट आली होती की म्हणजे आता ती दादा जर बघत असेल तर दादा तुझी कमेंट पाहिलं तर मला लय भारी वाटलं माहिती आहे का, की तू यू पी एस सीची तयारी करतोय आणि तू माझं Vlogs बनतो बघतोय आणि तू मला सपोर्ट करतोय, त्यामुळं thank you दादा. आणि तुम्ही सगळे जे Vlogs बघताय, तुम्ही मला हेट करत असताना, तुम्ही प्रेम देत असताना, तरी मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की तुमच्या सगळ्यांचं चांगलं व्हावं, माझं पण चांगलं व्हावं आणि तुमच्या सगळ्यांचं पण चांगलं व्हावं. आणि हेच माझं स्वप्न. मी देवापाशी जरी गेलो ना, सगळ्यात पहिल्यांदा शब्द माझा हेच असतो की देवा कोणाचा वाईट होऊन देऊ नका. म्हणजे मी व्लॉगमध्ये बोलत नाही, मी शपथ ही देवापाशी माझा पहिला शब्द असतो. त्यामुळं तुमचं इंटेन्शन चांगलं ठेवा, लोकांपाशी पण चांगला ठेवा किंवा लोकांच्या मागं पण चांगला ठेवा, आणि मनापासून मनापासून जी गोष्ट करताय ना ती करत राहा. एक दिवस ना एक दिवस असं येईन की त्यामध्ये तुम्ही सक्सेसफुल असाल. जरी तुम्ही यू पी एस सी करत असाल तरी बी होणार आहे, जर तुम्ही स्पोर्ट्समध्ये असाल तरी बी होणार आहे, किंवा तुम्ही यूट्यूब इंस्टाग्राम कशावर जरी असला ना तरीच तुम्ही सक्सेसफुल होणार आहे. आणि मी आता तुम्हाला सांगायला गेलं ना, मी मॅनिफेस्टेशन करतो. म्हणजे मी मॅनिफेस्टेशन कशाची करतो की माझं महाराष्ट्रामध्ये मी महाराष्ट्रामध्ये नंबर वन Marathi vlogger व्हावा म्हणून मी मॅनिफेस्टेशन करतो. तर त्याचे पण माझे चालू आहे ही डेली व्लॉग्समुळं ती पण माझी मॅनिफेस्टेशन कंटिन्यू चालू आहे आणि ती करत राहायचं आहे मला. हळूहळू इम्प्रूव्ह करायचं आहे मला. असं नाही की मला एकाच दिवसामध्ये व्हायरल व्हायचं आहे, मला डे बाय डे इम्प्रूव्ह करायचं आहे, कारण डे बाय डे मी शिकणार आहे. जर एका दिवसामध्ये मला दहा लाख व्ह्यूज आल्या तर मी ती एकच मग ती दहा लाखाचाच व्हिडिओ मी बघत बसणार ना, किंवा दहा लाखाच्या सारखेच व्हिडिओ बनवायचा मी प्रयत्न करणार, पण नॅचरली होणार नाही. त्यामुळं मला डे बाय डे इम्प्रूव्ह करायचं आहे. आणि हेच माझे स्वप्न आहेत. असे मोठे स्वप्न नाहीत की मला लईच इंडियामध्ये नंबर वन Vlogger व्हायचं आहे, नाही व्हायचं मला. मला फक्त महाराष्ट्रामध्ये व्हायचं आहे.
तर त्याचा माझा प्रयत्न चालू आहेत आणि मी प्रयत्न करत राहील. आणि तुम्ही पण लाईफला एन्जॉय करत राहा. जरी तुम्ही तीस वर्षाचे असतान, चाळीस वर्षाचे असतान, पन्नास वर्षाचे असतान, ती मॅटर करत नाही. तुम्ही लाईफमध्ये काय करताय आणि तुम्ही एन्जॉय करताय का नाही तुमची लाईफ, ही सगळ्यात मेन आहे. जर लाईफला एन्जॉय करत नसतान तर एकदा विचार करा. जरी तुम्ही चाळीस वर्षाचे असतान तरी विचार करा की तुम्हाला लाईफमध्ये नक्की काय करायचं आहे. तर एवढंच होतं आज माझ्याकडं. आणि मी आज ही व्हिडिओ बनवायचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे मी आज daily vlog शूट केला नव्हता, कारण आज थोडं ना मी प्रॅक्टिकलमध्ये बिझी होतो, त्यामुळे व्लॉग काही शूट केला नाही. आणि उद्यापासून माझे प्रॉपर व्लॉग्स येणार आहेत, म्हणजे प्रॉपर daily vlogs येणार आहेत कॉलेजमधले ह्याच्यामधले. तर त्यासाठी तुम्ही सगळे तयार राहा, तुमचा सगळ्यांचा सपोर्ट राहू द्या. आणि आजचा ब्लॉग आपण इथंच थांबूया. त्यामुळे आजचा ब्लॉग थोडा छोटा पण असू शकतो, थोडा मोठा पण असू शकतो, कारण मला माहीत नाही मी किती वेळ बोललो आहे. त्यामुळे आजचा ब्लॉग आपण इथंच थांबूया. जरी ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नसेल आवडला तर कमेंटमध्ये सांगा की मला काय अजून इम्प्रूव्ह केलं पाहिजे, तुम तुम तुम्हाला काय वाटतं की मी काय इम्प्रूव्ह केलं पाहिजे ती तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तर थांबूया आजच्या ब्लॉगमध्ये इथंच, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.